नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता इन्स्टावर सुद्धा लाईव्ह आलेली आहे, तर दोन्हीकडचं लाईव्ह जे आहे ते स्टार्ट केलेलं आहे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आत्ताचं लाईव्ह जे आहे ते आपलं परत आपलं दुसरा पाठ संध्याकाळचा सामूहिक सेवेचा. तर दोन मिनटं मला फक्त द्या, एकच मिनटं, माईक बंद.
हां, यूट्यूबवर माझा आवाज येत नव्हता, माईक बंद होता. तर आपण आज लाईव्ह आलेलो आहोत संक्षिप्त श्री भागवत, श्रीमद भागवत याचं पठण करण्यासाठी. सकाळी पहिला अध्याय झालेला आहे, आता आपण दुसरा अध्याय वाचन करणार आहोत, दुसऱ्या अध्यायाचं पठण करणार आहोत. त्यामुळे तुम्ही आता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आपण पठ पठण करणार आहोत. यूट्यूबच्या सगळ्या बंधू भगिनींनी पटापट वोटला रिस्पॉन्स करायचा आहे, त्याचबरोबर लाईकच्या बटनवर क्लिक करायचं आहे, म्हणजे सगळ्यांना कळेल की आपण लाईव्ह आलेलो आहोत. त्यामुळे चला आता दुसरं सामूहिक पारायण जे आहे ते आपण सुरू करूया.
मम्मा लाईट
नाही, नको.
का? वन पर्सेंटच आहे.
एक मिनटं, मी इन्स्टाचा लाईव्ह बंद करते.
का?
यूट्यूबचं पण एक मिनटं जरा बंद करते.